नाही, नगरसेवक स्वतःच्याच राज्यात जर लपवून ठेवायची वेळ येत असेल, या राज्यातली कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे हे Eknath Shinde यांनी फडणवीसांना दाखवून दिलं आहे.
मुंबईकरांनी डुप्लिकेट ठाकरेंना बाजूला ठेवलेलं आहे. आमचं म्हणणं आहे ठाकरेच डुप्लिकेट आहेत.
डुप्लिकेट शिवसेनेचा नाही ना, ही शिवसेना नसून अमित शहांची सेना असं आम्ही वारंवार सांगतो आहोत. म्हणजेच अमित शहांना त्यांचा माणूस Mumbai वर बसवायचा आहे. Eknath Shinde कोणत्या पदासाठी आग्रही आहेत हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा अंगवस्त्र आहे, मी मागेही बोललो होतो. त्यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, त्याच्यामुळे अमित शहाकडे जाऊन ते मागणी करू शकतात, पण देवेंद्र फडणवीस ऐकतील असं मला वाटत नाही. माझी जी काय माहिती आहे त्यानुसार ज्यांनी शिवसेनेचे आमदार फोडले स्वतःचे, त्यांना स्वतःच्या नगरसेवकांची भीती वाटावी याचं मला आश्चर्य वाटतं. आणि आमदार घेऊन ते महाराष्ट्रात नव्हते राहिले, ते सुरतला गेले होते सुरक्षित ठिकाणी. त्यांनी नगरसेवकसुद्धा सुरतला किंवा अहमदाबादला न्यायला पाहिजे होते. आमदारांना सुरतला नेलं आणि नगरसेवकांना इथे कोंडून ठेवलं, कारण त्यांच्यासाठी सुरक्षित जागा ही सुरत हीच आहे, जिथे भारतीय जनता पक्षाचं त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या राजवटीची सुद्धा भीती वाटते. याचा अर्थ असा आहे की स्वतःच्या राज्यात जिथे ते डेप्युटी CM आहेत, जिथे मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहेत, गृहमंत्री त्यांच्याकडे भाजपकडे आहेत, तरीही Eknath Shinde यांना आपले नगरसेवक फोडले जातील, पळवले जातील, अपहरण केलं जाईल अशी भीती वाटत असेल तर ही महाराष्ट्राच्या राजकारणातली फार मोठी की देवेंद्र फडणवीस यांना हे मान्य होईल का की अमित शहा यांचा जो पक्ष आहे आणि त्याचे जे 29 नगरसेवक आहेत त्यांना कोंडून ठेवलं आहे आणि जे हट्ट धरून बसलेत की आमचाच महापौर करा, हे फडणवीस करतील का? मी फडणवीसांना जे काही ओळखतो बरं का, ते वेताळाप्रमाणे हट्टी आहेत <laughs> एवढंच सांगतो. नगरसेवक स्वतःच्याच राज्यात जर लपवून ठेवायची वेळ येत असेल, या राज्यातली कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे हे Eknath Shinde यांनी फडणवीसांना दाखवून दिलं आहे. राज्य त्यांचं, गृहमंत्री त्यांचा, मुख्यमंत्री त्यांचा, संपूर्ण बहुमताचं सरकार, दादागिरी त्यांची, गुंडगिरी त्यांची, माफिया त्यांचे, तरीही Eknath Shinde यांच्यासारख्या स्वतःला भाई म्हणून घेणाऱ्या अमित शहाच्या माणसाला स्वतःचे नगरसेवक बंद करून ठेवावे लागतात. या राज्यातली कायदा सुव्यवस्था पूर्ण खतम झालेली आहे. डुप्लिकेट शिवसेनेचा नाही ना, ही शिवसेना नसून अमित शहांची सेना असं आम्ही वारंवार सांगतो आहोत. म्हणजेच अमित शहांना त्यांचा माणूस Mumbai वर बसवायचा आहे. अमित शहांना एकनाथ शिंदेच्या गटाच्या, स्वतःच्या गटाच्या माध्यमातून त्यांचा माणूस बसवायचा आहे आणि देवेंद्र फडणवीस त्याला मान्यता देणार नाही. जे 29 नगरसेवक कोंडले गेलेले आहेत, त्यांचा जो कोंडमारा सुरू आहे तो मराठी अस्मितेचाही कोंडमारा आहे ना त्यांचा. निवडून आले वगैरे ठीक आहे, पण शेवटी Mumbai ही भाजप धर्जिण्या भांडवलदारांच्या हातात जावी असं कोणालाच वाटणार नाही. Eknath Shinde सोडले तर, Eknath Shinde सोडले तर असं कोणालाच वाटणार नाही. जसं एकनाथ शिंदेंनी त्यांच्या काय विचारधारेसाठी वगैरे बंड केलं, तसा बंड करण्याचा अधिकार विचारधारेसाठी इतरांना सुद्धा असू शकतो त्यांच्या पक्षामध्ये.
Sanjay Raut साहेबांना कदाचित त्यांचेच नगरसेवक कधी फुटतील हे कळणार सुद्धा नाही, म्हणून स्वतःच्या नगरसेवकांवर त्यांनी अगोदर लक्ष द्यावं. जे काय आलेत चुकून निवडून त्यांच्या पक्षातून आणि सन्मान्य राजसाहेबांच्या पक्षातून, त्यांचे तर साच आलेत, ते कधी गायब होतील कळणार नाही. 2024च्या निवडणुकीमध्ये कुठली शिवसेना डुप्लिकेट आहे हे महाराष्ट्राच्या जनतेने दाखवलेलं आहे. किती जरी हातपाय मारले तरी उबाठाचे, मनसेनेचे महापौर आता होणार नाहीत. मुंबईकरांनी डुप्लिकेट ठाकरेंना बाजूला ठेवलेलं आहे. आमचं म्हणणं आहे ठाकरेच डुप्लिकेट आहेत, मग त्यांच्याकडे जी सेना राहिली ती डुप्लिकेट आहे. ओरिजिनल फक्त बाळासाहेब ठाकरे. त्या चर्चेमध्ये मी नाही, मी लहान माणूस आहे आणि महापौर शिवसेनेचा असणं आणि ते मागणं काही गैर नाही.